नमस्कार.
नमस्कार सर.
सर, कुठून आले?
जैतावरून, कन्नड तालुक्यातले.
कन्नड तालुक्यात.
हां, पॅरालिसिस झालं सर, 8 दिवस तोंडाला.
काय त्रास झाला होता तुम्हाला? चेहऱ्याचं पॅरालिसिस झालेलं होतं.
हां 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 हां.
म्हणजे काय काय होत होतं चेहऱ्याला?
चेहऱ्याला इथं बधीर पडत होतं, समजा गालापासून तो मानीपर्यंत बधीर पडत होता सर.
पूर्ण बधीर पडलेला होता.
हां हां.
काही असं म्हणजे जाणवत नव्हतं त्याला?
लगेच काही जाणवत नव्हतं, चिमटा घेतला मी जाणवत नव्हतं सर.
बरं, आज आपण आता किती दिवसाचा उपचार केला?
10 दिवसाचा कोर्स केला सर.
बरं, कसं वाटलं त्याच्यात?
एकदम लगेच 95% फरक पडला.
95% बदल झाला.
हा, लगेच.
आता दोन्ही पण गाल सारखे वाटताय?
सारखं, हा, सारखं वाटलं, चेहरा सारखा वाटलं सर.
चेहरा पण सारखा वाटला.
हा हा.
इथं दुखत होतं कुठं कानाच्या मागे?
ते सगळं क्लिअर झालं सर.
क्लिअर झालं सगळं.
हा, थोडस काहीतरी. हा हा हा, सगळं.
हा, ते काय नाही, मेडिसिन मध्ये ते होऊन जाईल समजा. किती दिवसापासून हा त्रास होता तुम्हाला?
मला 4 महिने झाले सर.
4 महिन्यापासून हा त्रास होता.
हा, 4 महिने. तर मी याच्यावर बदनापूरला कोर्स केला.
हा, म्हणजे बाहेरच्या दवाखान्यामध्ये तुम्ही कोर्स केले होते, परंतु तेवढा फरक पडला नाही.
बाहेरच्या दवाखान्यात. हा हा हा. नाही, फरक नव्हता पडला.
चालतं, काय प्रॉब्लेम नाही.
नाही सर. हा, एकदम क्लिअर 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 झालं, क्लिअर झालं सर.
पण आता व्यवस्थित झाले आपले. 10 दिवसाच्या उपचारातच तुम्ही नीट झाले. चालेल.
हां.
धन्यवाद.
धन्यवाद.